नमस्कार मंडळी, तर आम्ही आलो आहोत आमच्या कुलस्वामिनी जोगेश्वरी मातेच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर आजूबाजूचा परिसर बघू शकतात की श्रावणात सगळीकडे हिरवळ झालेली आहे.
पाच. हो, पिऊला काय झालंय?
बघा शिवम समोरच्या बाजूला पाच दगडं घेतोय.
जोगेश्वरी मातेचा फोटो घेणार वरचा बोर्ड घेतला का?
काय झालं शिवम?
चप्पल खाली काढ शिवम.
मी सुद्धा पाच दगडं घेतलेत.
जोगेश्वरी माता की जय.
जय.
मम्मी पाणी आणलंय.
हो आणलंय बेटा, आणलंय.
जोगेश्वरी माता की जय.
मम्मी पाणी आणलंय का?
हम्म. हो ना रे, आणलंय ना, देते.
आई जोगेश्वरी माता की जय.
जय.
मुंगी किती शिवम?
मुंगे लागले ते तिथं साखर वगैरे असेल ना
अरे मी दगड इथपर्यंत घेऊन आलो.
तिथे टाका ना.
अरे
धराय नारळ.
अरे
हम्म. झाडू आहे का तिथे?
बाई मुंगळे किती आहेत, जास्त खवळतील नाही तर ते बरं का.
मला पाणी पिऊ देत नाहीये.
होय खवळतील ते,
नाही का?
खवळतील म्हणजे आम्ही हम्म?
जात काढ.
मम्मी खवळतील म्हणजे
वरती बसून खवळतील म्हणजे असं त्यांना असं वाटतं आम्हाला कोणी मारलं तर मग.
काय करतात मग? हम्म?
हम्म?
काय करतात ते पण?
आलो रे.
मुंगे ओ बॉय, इतने मूंगे मैंने,
ए हातात, ए इकडं हो, तिकडं हो तू.
अरे बाप रे, इतने मूंगे तो मैंने एक बार भी नहीं देखे. मम्मा
हां.
माझ्याकडे मुंगा येऊन जाईल ना, मला सोडू दे ना इकडं.
नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आम्ही आमच्या कुलस्वामिनी जोगेश्वरी मातेच्या दर्शनासाठी आलेलो होतो आणि वाटेत ह्या रानात कंटुरल्याची हे वेल दिसलेत, तर म्हटलं कंटुरल्याचा वेल कसा असतो हे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी खास दाखवत आहे.
ते बाबांना द्यायचं ना पुढे
आपल्याकडच्या बाकीच्या बऱ्याच मंडळींना कंटुरले आणि त्याचा वेल किंवा त्याची भाजी त्यांनी खाल्लेली आहे, पण ज्यांना कंटुरले त्यांनी खाल्लेले आहेत पण त्याचा वेल कसा असतो ते माहिती नाही, तर त्यांच्यासाठी मुद्दाम दाखवत आहे. तर बघा, कंटुरल्याचा जो वेल असतो त्याची पानं अशा पद्धतीनं असतात. आणि हे बघा, हे छोटं ह्या पद्धतीने त्याचं फूल येऊन पुढे नंतर हे मागे कंटूरला आलंय. जवळून घे जरा. तर बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हे बघू शकतात की हे जरा मोठं झालंय, परत हे हे अशा पद्धतीनं, आणि इथं थोडे मोठे कंटुरले झालेले आहेत. बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते.
हे बघ हे हे बघ हे
आणि अशा पद्धतीनं हे कंटुरले आता छोटे आहेत, हे थोडे मोठे होतात आणखी. तर हा कसा रस्त्यावरचा वेल आहे, त्याच्यामुळे येणारे जाणारे लोक जे आहेत ते तोडून घेऊन जातात. तर बघा अशा पद्धतीनं इथं सुद्धा
कोण आहे?
हे छोटे छोटे, हां हे बघा, हे छोटे छोटे लागलेत कुठे,
खाली बघ, खाली आहे बघ, तो किती मोठा आहे. खाली बघ मोठा आहे. हा इकडे बघ, इकडून दिसतोय
हा जयंत बोला, गुड मॉर्निंग बोला ना.
तो बघ, तो खाली इकडं इकडं हा काय
हा मी सुट्टीवर आहे आज, सुट्टीवर आहे, उद्या पोहोचेल.
हा काय, हां हे बघा साधारणतः ह्या आकाराचे कंटुरले होतात. तर बघा किती छान दिसतोय.
तोड तोड तोड.
हा बोलून घ्या
तर हा मी तोडून घेते. आणि त्याच्यानंतर बघा हे सुद्धा आहेत,
हो, साडे दहापर्यंत बोलवतो.
खाली सुद्धा आहेत.
हम्म खाली सुद्धा आहे.
<laughs>
ओके
तर काही वेळेला ते असे पानांमध्ये लपलेले असतात, त्याच्यामुळे दिसत नाहीत.
चालेल चालेल.
आणि खूप छान याची भाजी लागते बरं का, कोरडी भाजी आणि रश्श्यावाली सुद्धा. अगदी तोंडाला माणसाच्या चव येते. आणि अशा रानभाज्या या खायलाच हव्या. तिकडच्या साईडला आहेत का अजून?
No, this is no here. No here and there. Almost here.
तर बघा असा वरती गेलेला आहे, बघा इथं पण आहे पूर्ण.
आंब्या मला फोटो टाकायचा ग्रुपवर.
इथं बघ, इथून तोडताना इथं या हो दोन मिनिटं.
हा एकच मिनिट.
काय सांगते?
हे इथं वरती आहे पण माझा हात नाही पुरत. बघा हे पण
वरती बघ किती येते.
वरती आहेत ते, पण माझा हात नाही पुरत आहे. तर बघा असे आहेत.
कुठे?
होऊन जाईल ना भाजी.
कुठे?
तो बघा इकडं म्हणून म्हणे तो एक आहे तिकडं.
असतील ते असे शोधावे लागतात.